संसार सागरी बुडता सद्गुरु वाचुनी तत्वता
हो,
आन नाही सोडविता सत्यवार्ता हे माझी.
सत्य वार्ता हे माझी या ठिकाणी असणार सद्गुरु वाचून हा जो संसार रूपी भवसागर आहे ना, याच्यामध्ये बुडत असलेला जीव याला काढण्यासाठी सद्गुरु असणार असावे लागतात असं या ठिकाणी बोलू लागले.
तुवा एकले मी एके उतरली ब्रह्मांडे आणिके तेथे मज सारिखी रंके कोणे लेखे लेखावी.
कोणे लेखे लेखावे, तुमच्या पायानं ब्रह्मांडाचा उद्धार, असे तुम्ही संत आहे, असे तुम्ही साधू आहात, मी तर एक असणारी साधी अप्सरा आहे, अशी अप्सरा बोलू लागली.
भवसागरी तारक जगी तू एकला एक तुझ वाचोने अनेक न दिसे देख त्रिजगती.
न दिशे देख तरी जगती, तुम्ही असणारे कसं आहात, सगळ्यांना तारणारे, सगळ्यांना तरुण नेणारे, या भवसागरामधून बाहेर काढणारे आहात.
एका जनार्दनाचे रंके अंध पंगुदीन मुखे देखून या एका एके सत्वर देखे आलिंगी.
सत्वर देखे आलिंगी. या ठिकाणी नाथ महाराज आपल्या गुरुवर्यांना मोठे पण देतात. आतापर्यंत सुद्धा तसंच होतं, काय मला कळालं नाही आहे का नाही या ठिकाणी? हो, नाही कळालं तर नाही कळालं महाराज. तुम्ही सगळेजण माझे माताचे जनार्दन स्वामी, माझे आई झाले, माझे माऊली झाले आणि माझ्या येण्याच्या मुखातून ही रामकथा वदविली.
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती.
हो, नाम एक रूप एक, कोणतं जगी जनार्दन असणारे, या जगाला तारणार असं माझे जनार्दन स्वामी आहेत.
एका जनार्दन शरण करुणी अप्सरा स्तवना सांगो पाहे पुढील चिन्ह सावधान.
आपल्याला कसा शाप भेटला होता, कसं या ठिकाणी उतराई होण्यासाठी थांबले असं या ठिकाणी त्या अप्सरेनं सांगितलं.
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीन दयाळू चातक गण अनाथासी देखता जाण घेती धावून उचलोनी.
हो, घेते लावून उचलोनी. या ठिकाणी असणारा एखादा हीन दीन पाहिल्याबरोबर, एखादा अनाथ पाहिल्याबरोबर त्याला उचलून घेण्याचं काम असणार गुरुवर्य करत असतात. या न्यायाचे माझे गुरुवर्य जनार्दन स्वामी आहेत म्हणतात.
गोड लागे निज मानसी ते वंचोनी स्वगोत्रासी नेदोनी त्रिपुत्रासी अनाथासी अर्पित.
हो, या ठिकाणी या ठिकाणी अनाथाशी अर्पित, जो अनाथ आहे ना त्याला असणार त्या ठिकाणी असणार त्याला असणार रक्षण करण्याचं काम किंवा त्याला ज्ञान देण्याचं काम गुरुवर्य करत आहेत.
तोफावाले तोफावाले सावध राहा.
या परी मी अनाथ भव दरिद्रे होतो पीडित, एका जनार्दनी येथ केला सनाथ त्रिजगती.
केला सनाथ त्रिजगती. या नियमानं तुम्ही अनाथ असताना या ठिकाणी पीडित आहे आणि पीडित असता पीडित या ठिकाणी पडलो होतो.
सावध व्हा म्हणजे वाजवायचं नाही लगेच वाजवा म्हणलं की वाजवा.
माझे जनार्दन स्वामी या ठिकाणी आले, त्यांना कृपा उपजली, त्यांनी कृपेचा हात माझ्या डोक्यावर ठेवला, मला सनात केलं.
काले अप्सरा उद्धरण पुढे काळनेमीचे मर्दन, एका जनार्दना शरण गोड निरूपण उरले असे.
गोड निरूपण पुढे या ठिकाणी असणार अप्सरेचा उद्धार झाला. पुढच्या अध्यायामध्ये काळनेमीचा अंत होणार आहे. अशी गोड कथा ऐकण्यासाठी आपण झोपलं नाही पाहिजे महाराज, टक लावून बघितलं पाहिजे, गप्पा मारल्या नाही पाहिजे. आपल्या जीवनामधला जो असणारा या ठिकाणी
तोप लावा, चला तोप लावा, तोप लावा, चला डबल लावा दुसरी तोप.
स्वस्ती श्री भागवत रामायणे युद्धकांडे
चला पुढील सूचक सुग्रीव महाराज मुंडे आणि वाचक आदरणीय बाबा
पुंडलिका वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. चला या वाचक.
माफ करा, वाचक बिभीषण महाराज मुंडे आणि सूचक.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. उद्धरणिया खेचरी विजय झाला कपी केसरी, येरी राहुनी गगनांतरी मधुर स्वरी हनुमान.
कथा सांगण्याचा प्रयत्न करू. ऐकू गेले बरेच दिवस झालं आपल्या या नगरीमध्ये भावार्थ रामायणाची कथा सद्गुरू गोपाळ बाबा यांच्या मंदिरामध्ये दर गुरुवारी चालू होती आणि त्या भावार्थ रामायणाची जी आपल्याला सर्वांना उत्कंठा होती, ज्यांनी सर्वांनी याच्यासाठी जो अट्टहास केला होता, यासाठी केला होता अट्टहास लक्ष्मण शक्तीचा दिवस गोड बाबा. आणि सर्वांना हा आनंदाचा सोहळा आहे सर्वांसाठी. मायबापू पब्लिक बी भरपूर आहे. अख्खं गाव तन मन धन अर्पण करून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत. वनवासी मंडळ चौदा दिवस असल्या मे महिन्याच्या उन्हामध्ये सुद्धा पैठणची वारी करून आपल्या गावामध्ये आज आगमन त्यांचं झालेलं आहे. मला असं वाटतंय आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदच आहे जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे. या आनंदाच्या क्षणी एवढे मोठे वाचक सूचक आहेत, एक एकाहुनी तुम्ही आहात. थोडीफार सेवा मांडण्याचा प्रयत्न करणार. लक्ष्मण शक्ती म्हणजे काळनेमी आला, अप्सरा आली, लक्ष्मणाला शक्ती मारणारा रावण आला. हा कथाभाग बऱ्याच आमच्या वाचक सूचक आली तर अख्खे अख्खे आद्य पाटे सातशे सात पत्रकार साहेब आमचे कोटरपंच दिलीप मुंडे सर सातशे सात आद्य ग्रंथ सुद्धा पुढे घ्यायचा नाही मग पाठ. असे काही मंडळी आहे बरीच या ठिकाणी, सगळे जाणते ज्ञाते सर्व हे आमचे आमचे गुरु तांदळे महाराज, ज्यांनी रामायणाची मुहूर्त मेढ रवली एकोणीसशे अठ्याहत्तर ला. थोडं मागं जातोच. एकोणीसशे अठ्याहत्तर ला मी जीवाच्या वाडीहून रामायणाचं नारळ आणून चारदरीमध्ये चालू केलं आणि चारदरीमधून घागरवाडा, कोटरबन, पारगाव आणि चिखलबीड आमच्या गावातून चार नारळ गेले. एकोणऐंशी ला आपल्या गावामध्ये रामायण चालू झालं. आम्ही त्यावेळेस यायचो, आम्ही लहान लहान असायचो, वाचायचं काम आमच्याकडे असायचं. आणि त्यावेळेस बी होता, त्यावेळेस मला तर वाटतं एका शक्तीला जिवंत हनुमानजी उभे केले ते नाना पैलवान, बरोबर आहे बाप्पा? हा, ती नाना पैलवान ते गोपाळाची उडी मारणार जिवंत. इतकं उत्साही गाव आहे, आनंदी गाव आहे, भावपूर्ण गाव आहे. आणि तुमच्यासारख्याच्या दर्शनाचा आम्हाला योग मिळणं म्हणजे आम्ही सुद्धा संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज.